नमस्कार, मी ajitpawar. आपल्या शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा सण बैलपोळा आता आलेलाच आहे. आपल्या इथं Maharashtra त दोन प्रकारचे बैलपोळे साजरे करतात. Maharashtra त काही भागामध्ये श्रावणातला बैलपोळा साजरा करतात, काही भागामध्ये भाद्रपदातला बैलपोळा साजरा करतात. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही लहानपणी अतिशय ह्या आनंदाच्या क्षणी सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी व्हायचो. खूप ते दिवस आम्हा लोकांना आठवत आहेत. माझी ह्या बैलपोळ्याच्या निमित्तानं देखील तुम्हाला सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपल्या बळीराजाचं काळ्या आईची सेवा हे बैल अतिशय मनापासून करत असतात. त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात. एकच दिवस असतो त्यांना सजवायचा, त्यांना गोडधोड खाऊन खायला घालायचा आणि त्याच्यातून त्यांना एक कशा पद्धतीनं आराम मिळेल, कशा पद्धतीनं आनंद मिळेल. आता दिवसेंदिवस ट्रॅक्टरचं प्रमाण वाढत असल्यामुळं बैलपोळ्याचे सण कसे साजरे होतात ते नवीन पिढीला कळत पण नाही. परंतु आपण अजूनही ह्या जुन्या आठवणी आणि ही जुनी परंपरा आहे ती टिकवली पाहिजे, ती पुढं चालवली पाहिजे आणि नवीन पिढीच्या समोर देखील ही व्यवस्थितपणे आपण त्यांना पाहावयास ठेवली पाहिजे. यंदाच्या बैलपोळ्याच्या निमित्तानं मी तमाम माझ्या शेतकरी बंधू भगिनींना, तमाम Maharashtra तल्या जनतेला बैलपोळ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.